नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे, K Y C न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निलंगा येथील मातंग समाजाच्या बाबतीमध्ये चर्चा करूयात. हा समाज हक्कासाठी लढतोय, धडपडतोय. येथील लोकांना हाताला काम नाही आहे. राजकीय पक्ष केवळ निवडणुकापुरताच उपयोग करून घेतात. याबाबत त्यांच्या व्यथा जाणून घेऊयात.
मातंग समाजाची सध्यास्थिती, संघर्ष आणि भविष्यातील दिशा यावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. हा विषय अशा एका समाजाबद्दल आहे जो विकासाच्या प्रवाहापासून खरं तर खूपच दूर राहिला आहे आणि आता त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधतोय. यातून आपल्याला तीन मोठ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण. झालंय असं की शिक्षणाच्या अभावामुळे तरुण पिढी ऑटोरिक्षा चालवणं, साफसफाई किंवा पेंटिंगसारख्या कमी पगाराच्या कष्टाच्या कामांमध्ये अडकली आहे. आणि यामुळे काय होतं तर आर्थिक स्थैर्य मिळतच नाही. दुसरी गोष्ट आणि खूप महत्वाची आहे ती म्हणजे राजकीय उदासीनता. राजकीय पक्ष फक्त मतांपुरते आश्वासनं देतात आणि नंतर सगळं विसरून जातात. याची काही उदाहरणं बघा. एक म्हणजे कंत्राटी सफाई कामगारांना कमी आणि उशिरा पगार मिळतो. याचमुळे एका कामगारानं आपला जीव दिला, पण त्यांच्या कुटुंबाला अजूनही ठोस मदत मिळालेली नाही. दुसरं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे केवढे मोठे विचारवंत, पण त्यांच्या पुतळ्याचं काम फक्त कागदावरच आहे. आणि तिसरं, तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टर अपघातात ज्या मातंग कुटुंबाचं घर उद्ध्वस्त झालं त्यांनाही शासनाकडून अजून काहीच मदत मिळालेली नाही. मग यावर उपाय काय? इथेच येतो आपला तिसरा मुद्दा. एका नव्या दिशेची गरज आहे. समाजाला फक्त मतपेढी म्हणून न वापरता उद्योगधंदे, स्वयंरोजगार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आणि स्किल डेव्हलपमेंटवर लक्ष केंद्रित करून त्यांना स्वावलंबी बनवणं अत्यंत गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मातंग समाजाला आता पोकळ आश्वासनांची नाही तर शिक्षण, आर्थिक संधी आणि सन्मान मिळवून देणाऱ्या एका ठोस कृतीची गरज.
मी गोविंद सूर्यवंशी, महाराष्ट्र शासन समाजभूषण पुरस्कारर्थी,
भरतानाचं बी नाव घेणं गरजेचं होतं. आलं का लक्षात? आणि बच्चू कडून मदत केलेली गरजेचं होतं.
आणि मी आपल्यासमोर येत असताना या माझ्या मातंग समाजामध्ये गेली बऱ्याच वर्षापासून या बी जे पी सरकारच्या कार्यकाळाच्या अगोदरपासून आणि आताही मातंग समाजामध्ये कसलाही विकास या ठिकाणी झालेला नाही.
समाज मंदिराचं व्हायलाच की. सिद्ध सिद्ध सिद्ध.
आमच्या युवकाच्या हाताला काम नाही. इथं आमचा मातंग समाजातला युवक हा व्यसनाधीन झालेला आहे.
इथं गा घराघरामध्ये दारू दारू पिणारा युवक या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या हाताला कसलंही काम या निलंगा.
नमस्कार, मी बाला शिंदे, मी मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे. येत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाच सहा वर्षाखाली निलंग्यात आले होते, तरी हेलिकॉप्टरची दुर्घटना घडली आणि ते हेलिकॉप्टर आमच्या मातंग समाजाच्या भरत कांबळे यांच्या घरावर पडलं. पण इथले स्थानिक आमदारांनी त्यांना मदत देतो म्हणून काही कुठल्या पद्धतीची त्यांना मदत मिळाली नाही. त्यांची आज अवस्था बेकार आहे आणि त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे त्यांच्या घराला. तर आपल्या बच्चू कडू अचलपूरचे आमदार त्यांनी येऊन मदत केली, पण इथल्या आमदारांनी मदत केली नाही.
नमस्कार, मी गंगूताई गंगूताई गोरोबा कांबळे, मी महा महिलाची महा महिलाची अध्यक्ष आहे. मातंग समाजाचं आमचं काम जे बी मी ज्यावेळेस म सभापती होते, मी निवडून आले ज्यावेळेस सभापती होते त्यावेळेस माझ्या वेळेसच महिलाचे थोडे थोरपाय काम आमच्या वेळेसच झालेले आहेत. आमच्या महिलासाठी बचत गटाचे काम कुठले होत नाहीत, आमचे बचत ग आमच्या महिलाचं काम कुठलंच होत नाही. ह्या सरकारनं आमचं काहीच केलेलं नाही. आमच्या महिलाला, आम्ही मातंग समाजाच्या खूप गरीब महिला आहोत. आमच्या महिलाचं बचत गट असो.
नमस्कार, मी नागनाथ घोलप, मी मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोक आमचे सफाई कामगार म्हणून काम करतात नगरपालिकेमध्ये. त्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याची वेळेवर पगार होत नाही किंवा त्यांचा पी एफ काटला जातो, पी एफ पण मिळत नाही. आणि अशाच ह्या त्रासाला कंटाळून आम्हाला पगार वाढ करा किंवा आमची उपासमारी थांबवा या माध्यमातून बाबुराव गायकवाड यांनी नगर परिषद कार्यालयामध्येच फाशी घेतली. तरी परंतु या ठिकाणचे आमदार साहेब यांनी कसल्याच प्रकारे त्या क कर्मचाऱ्याबद्दल कसलीच म्हणजे व्यथा मांडली नाही किंवा मत स्पष्ट केलेलं नाही. काल परवासुद्धा त्या लोकांनी जवळजवळ आठ दिवसाचं उपोषण केलं, पण ते आठ दिवसाचं उपोषण केलं तर एक किंवा दोन महिन्याचाच त्यांचा पगार दिला जातो, बाकी तसाच पेंडिंग ठेवला जातो. हे त्यांची आर्थिक कुचंबना होत आहे. तरी माझी माझं मत आहे की बा त्यांची आर्थिक कुचंबना थांबवावी आणि त्यांना रोजंदारीवर जर असले तर महिन्याची महिन्याला त्यांचं मानधन देण्यात यावं. जे कर्मचारी जे आहेत आता कायमस्वरूपी करा म्हणून त्यांनी मागणी सतत केलेली आहे, परंतु त्याला माग त्यांची मागणी रास्त आहे, तर त्यांची मागणी रास्त मान्य करून त्यांना कायमस्वरूपी काम द्यावं अशी मी विनंती.
नमस्कार, मी श्रीधर कांबळे बोलतो. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी माननीय आमदार साहेबाकडे आम्ही मागणी केली होती आणि त्यांनी एक म्हणता दोन ठिकाणी उद्घाटन केले, परंतु आजही रोजी पुत पुतळा बसलेला नाही. त्या जागेसाठी आजही रोजी कुठं ठराव प्रोसिडिंग नाही किंवा आटला नोंद नाही किंवा अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी ती जागा दाखवलेली नाही किंवा तिची नोंद शासकीय प्रवाहामध्ये नाही आणि ते कारवाई कुठेही गेलेली नाही आणि ते पुतळा आजही झालेला नाही आमचा.
आणि आणखी इतर पुतळे महात्मा फुल्यांचे हे ते बसवतात म्हणतात. अण्णाभाऊ साठेच्या ठिकाणी दोन ठिकाणी तुम्ही जागा दाखवूनसुद्धा तिची जागा अजून कार्यान्वित केलेली नाही, तर महात्मा फुलेची जागा पुतळा कुठं बसवणार आहात? असे बरेचसे प्रश्न आमदार साहेबाकडे आहेत. त्यांनी वचन देऊनसुद्धा आतापर्यंत पूर्ती काम केलेलं नाही.